झुक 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 अगीनगाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? हे गाणं ऐकून काही आठवलं का? लहानपणी आपण किती आवडीने हे गाणं म्हणायचो ना. आणि आज हे गाणं मी पुन्हा एकदा गुणगुणतीये, कारण आज मी तुम्हाला घेऊन चालले माझ्या मामाच्या गावाला. तुम्ही म्हणत असाल ही फक्त फिरतच असते की काय, पण काय करणार, शहराच्या धकाधुकीतून एकदा का गावाकडे आलं की सर्व नातेवाईकांना भेटण्याची, त्या मातीत बागडायची उत्सुकता असतेच. सासर झालं, माहेर झालं आणि आता वेळ आहे मामाच्या गावाची. चला तर मग माझ्यासोबत आजच्या या तिसऱ्या व्लॉगमध्ये आपण जाऊया चकलांबा गावाला. पाहूया तिथली मजा, तिथले शेत आणि मामाच्या घरचं ते प्रेम, आदरातिथ्य. गेवराई बस स्टँडला बाय बाय म्हणत आमची सवारी निघाली गावाला. प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी आम्ही स्कूटीमध्ये पेट्रोल टाकले. बघा किती सुंदर दृश्य आहे. जसं गाण्यात म्हटलंय अगदी तसंच पळती झाडे आपण पाहतोय. आम्ही उमापूर मार्गे चकलांबाकडे निघालो. गेवराई ते उमापूर साधारण पंचवीस किलोमीटरचा अंतर. रस्त्याच्या दुतर्फा उसाने भरलेले ट्रक आणि ट्रॅक्टरची रांग लागली होती. गावाकडे जाताना रस्त्याच्या बाजूची ती छोटी घरं आणि पहा त्या अंगणात बांधलेल्या गायी आणि म्हशी कशा निवांत चरत आहेत. हे सगळे बघितले की असं वाटतं आपण याच मातीतले आहोत. गावाकडची ही साधी आणि शांत घरे पाहून मनाला खूप प्रसन्न वाटतंय. मंडळी, रस्त्याने जाताना ऊस तोडून बैलगाडीहून घेऊन जाणारी माणसं दिसली की एक वेगळीच आपुलकी वाटते. ऊसतोड कामगार ऊसतोड कामगार म्हणलं तर मराठवाड्याचा कष्टाळू चेहरा डोळ्यासमोर येतो. खरं तर महाराष्ट्रात सर्वाधिक ऊसतोड कामगार हे आपल्या मराठवाड्यातच मिळतात. दिवस ना रात्र रक्ताचं पाणी करून हातात कोयता घेऊन हे लोक कष्ट करतात. महाराष्ट्राच्या साखर कारखान्याची चाक या कष्टकऱ्यांच्या घामामुळेच फिरतात. त्यांच्या कष्टाला माझा मानाचा मुजरा. प्रवासात थोडी मज्जा तर पाहिजेच. रस्त्याने जाणाऱ्या एका ट्रकमधून आम्ही गुपचूप उसाच्या कांड्या तोडून घेतल्या. तो ऊस खाण्यात जी मजा होती ती कशातच नाही. वाटेत एका छोट्या गाड्यावर थांबून गरमागरम वडापावचा स्वाद घेतला व सोबतही घेतले आणि तिथल्या प्रसिद्ध महादेव मंदिरात दर्शन घेतले. बघा हे निसर्गाचं रूप, किती शांतता आहे इथे. शहरात आपण एसीमध्ये बसतो, पण इथल्या झाडांची सावली आणि तो गार वारा, त्याची सर कशालाच नाही. थोडं फोटोशूट आणि व्हिडिओशूट करून आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. घरी पोहोचलो तेव्हा सगळेच आमची आतुरतेने वाट पाहत होते. माझी आजी तर आम्ही येतोय हे म्हटल्यावर ती चक्क शेतापर्यंत आम्हाला भेटायला चालत आली होती. पण आम्हाला उशीर होतोय हे पाहून ती घरी परतली. खूप वेळ गप्पा झाल्या, मनसोक्त जेवणही झालं. गावाकडच्या या मायेची सर कशालाच येत नाही. जाताना मामांनी माझ्या मिस्टरांना टोपी आणि गमछा देऊन सन्मान केला, तर मला साडी देऊन हळदी कुंकू लावून माहेरवाशिणीसारखं वागवलं. मामाच्या घरी येण्याचं खरं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी मामांचा छोटासा अपघात झाला होता. डॉक्टरांनी त्यांना पूर्ण बेडरेस्ट सांगितली होती. पण आमचं प्रेम बघा, आम्हाला पाहिल्यावर ते सगळं दुःख विसरून आमच्यासोबत गप्पा मारायला येऊन बसले. आम्ही दादाच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि जड अंतकरणाने गेवराईला निघण्यासाठी निरोप घेतला.
पण निघण्यापूर्वी मामाच्या शेतात चक्कर मारलीच. तिथे हिरवीगार तूर आणि ज्वारी डोलत होती. शेतातला तो थोडा वेळ घालवून आम्ही पुन्हा गेवराईकडे निघालो. निघताना पाय जरी निघत नसले, तरी आठवणींचं गाठोडं सोबत आहे. आजचा हा दिवस ऊस, शेत आणि मामांच्या प्रेमात कसा गेला कळलंच नाही. तुमचा असाच पाठिंबा मिळत राहू द्या. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला? तुमच्या गावाची आठवण आली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रवासात. तोपर्यंत पाहत राहा माझे व्लॉग. धन्यवाद.